हॅलो फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि आज मी आलो शेतामध्ये. भुईमुगाची पेरणी आहे म्हणून आलो आहे. तिथं साईबाबा छोटीशी नांगरी ओढत आहे. बाळूदा आहेत, बुड्डादा आहेत, बायकाही पेरायला आहेत. हा भुईमुग छोट्या सरीवरती छोटीशी नांगरी मारून त्याच्यामध्ये सरीवरती नांगरी मारून त्याच्यामध्ये लागवड टाकली जाते आणि चार बोटाच्या अंतराने दोन दोन दाणे अशी त्याच्यामध्ये टाकले जातात आणि ती सरी परत मुजवली जाते. भुईमुगाची पेरणी ही 15 ते 20 जुलैपर्यंत केली जाते. भुईमुगासाठी युरिया खताचा वापर कमी करावा, नाहीतर भुईमुग वरतीच वाढत जातो आणि खाली शेंगाचं प्रमाण खूप कमी होते. भुईमुगाच्या पेरणीनंतर 30 दिवसांनी जिप्समचाही वापर केला जातो त्याच्यासाठी. भुईमुगाच्या पेरणीनंतर 45 दिवसांनी 2 कोळपण्या व 2 खुरपण्या असे तणविरहित करावे. हे चार बोटाच्या अंतराने असं भुईमुग 2-2 या पद्धतीने सरीमध्ये टाकले जाते. त्याच्या आधी थोडीशी लागवड टाकून ते घेतलेली जाते, मग नंतरनं त्या सऱ्या मुजवत जायच्या. पेरणीनंतर उत्पादन वाढण्यासाठी जिप्समचा वापर हा केला जातोच. भुईमुगाचे पीक हे 4 ते 5 महिन्याचे पीक आहे. हा भुईमुग हा पूर्णपणे असा झाकला जातो. भुईमुगाची पेरणी ही मृग नक्षत्राच्या पुढेही केली जाते. 10 गुंठ्यासाठी 10 किलो शेंगदाणे वापरले जाते. ते बियांवरती आणि पद्धतीवरती, तुम्ही कशा पद्धतीने पेरताय त्याच्यावरती बियाचे प्रमाण राहील. हे आम्ही घरचंच बी वापरलं आहे. 2-3 प्रकारचे बियांचे प्रकार असतात, ते प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने वापरत असतो. ही भुईमुगाची पेरणी पावसाळी आहे. भुईमुगावरती तांबेरा हा रोगही पडतो, त्याच्यावरती वेगवेगळ्या औषध फवारण्याही केल्या जातात. छोट्याशा नांगरीने मारलेल्या सरीमध्ये थोड्या थोड्या प्रमाणात लागवडीचे प्रमाण टाकले जाते, जास्त प्रमाण घ्यायचं नाही लागवडीचं.
तुमच्या इकडे कोणत्या पद्धतीने पेरणी केली जाते भुईमुगाची हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पहिला करा. एवढे म्हणजे मेहनतीने एवढे व्हिडिओ केलेत तर सबस्क्राईबचं प्रमाण खूपच कमी आहे माझ्या मते, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. खूप मेहनत घेतली ही व्हिडिओ करण्यासाठी. मीही थोडीफार मदत केलेली आहे भुईमुग पेरण्यासाठी. माझा मुलगा मागून असा झाकत आलेला आहे भुईमुगाला पूर्ण. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हे 10 गुंठे शेत आहे. 10 गुंठ्याला 10 किलो शेंगदाणे असं वापरले जाते. प्रत्येकाच्या पद्धतीवर पेरण्याच्या.